भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील खापरी मार्गावर बछड्यांसह वाघिणीचा मुक्त संचार. गस्तीवर असलेल्या पोलिसांच्या कॅमेऱ्यात कैद झाले दृश्य. उमरेड पवनी कऱ्हांडला अभयारण्य परिसरात वाढली वन्यजीवांची हालचाल. वनविभागाकडून नागरिकांना खबरदारीचे आवाहन. रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या शांत अंधारात पवनी तालुक्यातील खापरी मार्गावर पोलीस कर्मचारी नियमित पेट्रोलिंग करत असताना एक अद्भुत क्षण त्यांच्या कॅमेऱ्यात टिपला गेला. रात्री अंदाजे 2 वाजताच्या सुमारास अंधारातून उगवणाऱ्या झाडाझुडपांमध्ये एक वाघीण आणि तिचे तीन छावे मुक्तपणे फिरत असताना पोलिसांच्या दृष्टीस पडले. या दृश्याने वन्यजीवांच्या अस्तित्वाचे अनोखे दर्शन घडवले. खापरी परिसरातील जंगल भागात या वाघिणीचा आणि तिच्या पिल्लांचा नेहमीच मुक्त संचार असतो, असे स्थानिकांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर पेंच व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक अक्षय गजभिये यांच्या मार्गदर्शनात आणि सहाय्यक वनसंरक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात पवनी वन्यजीव परिक्षेत्र अधिकारी मंगेश चौधरी यांनी पेट्रोलिंग आणि गस्तीत विशेष वाढ केली आहे. वन विभागाने खापरी मार्गावर ट्रॅप कॅमेरे बसवून वन्यजीवांच्या हालचालींवर लक्ष ठेवले आहे. दरम्यान, या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी, असे वनविभागाकडून आवाहन करण्यात आले आहे. निसर्गाच्या सहवासातील हा थरारक क्षण एकीकडे वन्यजीवांचे सौंदर्य दाखवतो, तर दुसरीकडे मानव वन्यजीव सहअस्तित्वाची आठवण करून देतो. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.